Tirupati, Pandharpur, शिर्डीप्रमाणे आता त्र्यंबकेश्वरमध्ये देखील बुंदी लाडूचा प्रसाद मिळणार आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वरमध्येही आता आलेल्या भाविकांना बुंदी लाडूचा प्रसाद मिळणार आहे. विश्वस्त स्वप्नील शेलार आणि इतर मंदिरातील विश्वस्तांच्या पुढाकारानं आजपासून प्रसाद सेवा सुरू झाली आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा मंदिर समितीकडून प्रसाद मिळण्याची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बुंदी लाडू प्रसाद सेवा सुरू करण्यात आली आहे.
चैत्र पाडव्यानिमित्त आज त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी एक प्रसादाचा उपक्रम राबवण्यात आपण बघत असाल, तिरुपती असो, अनेक 12 ज्योतिर्लिंगातले मंदिर असो, त्या ठिकाणी उज्जैन असो का त्या ठिकाणी गेल्यानंतर भाविकाला अल्प दरामध्ये काहीतरी प्रसाद दिला जातो. तर आमच्या सर्व विश्वस्त मंडळांनी एकजुटीने एक चांगला विचार आणि निर्णय केला की येणाऱ्या भाविकासाठी काहीतरी दिलं पाहिजे अल्प दरात. तर आज त्याचं पाडव्यानिमित्त, नव वर्षानिमित्त आज या ठिकाणी त्याचं ओपनिंग झालं आणि सांगण्यास अतिशय आनंद होतो. तर लोकांच्या प्रतिक्रिया अतिशय सुंदर त्या ठिकाणी अक्षरशः एका भाविकाच्या डोळ्यात तर पाणी आलेलं होतं. त्याचं कारण असं का तो प्रसाद पहिला त्याला मिळाला होता.